अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट सरकारनं मदत द्या, बदनापूर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. बदनापूर भाजपचे आमदार नारायण कुचे यांचे बंधू अंबड नगर परिषदेचे नगराध्यक्ष देविदास कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. आज दिनांक 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार 2 ते 3 दिवसांपूर्वी जालना शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेतात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यामध्ये पीक गहू, ज्वारी, बाजरी याचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना शासनानं सरसकट मदत करावी असं निवेदन बदनापूर आमदार नारायण कुचे यांचे बंधू अंबड नगर परिषदेचे नगराध्यक्ष देविदास कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीत बदनापूर भारतीय जनता पार्टी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.
मला सांगा, तुम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला काय निवेदन दिलेले?
जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर, अंबड जे आमचे काही सर्कल त्यांनी अतिवृष्टीमध्ये घेतले नाही, ते सर्व सर्कल घ्या. तलाट्यांना लवकर आदेश द्या की जे शेतकऱ्यांची नुकसान झाली त्याची भरपाई द्या, सरसकट अतिवृष्टीचं अनुदान द्या शेतकऱ्यांना, यासाठी आम्ही निवेदन दिलं.
14 तारखेचं तर त्याच्यामध्ये बदनापूर तालुक्यातले काही गट वगळण्यात आले होते, तर ते 15 तारखेच्या अतिवृष्टीमध्ये जास्त पाऊस झालेला, त्याला परत त्याच्यामध्ये समाविष्ट करून पुढे त्याचे पंचनामे करावे याचं निवेदन देण्यासाठी आम्ही आलो.
का नाव आपलं?
माझं नाव पद्माकर जराड, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी.
शेलगावला त्या दिवशी 17 सप्टेंबरला पालकमंत्री स्वतः येऊन पाहणी केली. ADM साहेब होते, पण त्यांनी आदेश मंडळामध्ये दिले नाही, तहसीलदारला आदेश दिले नाही पाहणी करण्यासाठी आणि संभ्रमात येते खालचे तहसील कार्यालयातले लोक, त्याच्यामुळे पाहणी कोणाला करायला झाले नाही. त्याच्यामुळं आम्ही निवेदन द्यायला आलो आणि त्यांचं म्हणणं होतं की बा पाऊस मोजमापमध्ये कमी दिसतो, पण स्वतः पालकमंत्र्यांनी पाहणी केली, नुकसान किती झालेलं आहे. त्यांनी सांगितलं की बा शासनाला सरकारतर्फे मदत देण्यात येईल असं सुद्धा सांगितलं. पण ते पंचनामे करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर मॅडम यांना भेटून निवेदन, सविस्तर असं निवेदन दिलं. आम्ही सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे येऊन निवेदन दिले.
का नाव आपलं?
माझं नाव अनिल कोलते, BJP जिल्हा सरचिटणीस, जालना.